Maharashtra राज्यच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये गोवंश हत्याबंदी कायदा लागू असताना सुद्धा राजरोसपणे गोवंशाची वाहतूक आणि कत्तल होताना दिसत आहे. त्यातच समोर असणारी बकरी ईद, या बकरी ईदीच्या निमित्ताने गोवंशाची तस्करी सर्रास सुरू आहे. एका छोट्या गाडीमध्ये 5 ते 6 जनावरे हातपाय बांधून दाबलेल्या स्थितीत कोंबून नेताना अनेक ठिकाणी दिसत आहेत. असाच काहीसा प्रकार भातकुली पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या अळणगाव येथे दिनांक 16 जुलैचे रात्री 9च्या सुमारास घडला. टाटा एसी गाडी क्रमांक MH 04 EL 383873 ही गाडी चेचरवाडी या रस्त्याने अळणगावमध्ये आली असता रस्त्यावरती थांबली होती. गावकरी तिथे गोळा झालेले होते. चालक आणि सोबत असलेला इसम दोघेही तेथून पसार झाले. त्यानंतर नागरिकांनी गाडीची पाहणी केली असता त्यामध्ये गोवंश एकूण 6 जनावरे दिसून आली. त्यापैकी 3 गायी, 2 गोरे आणि 1 कालवड अशी जनावरे होती. नागरिकांनी भातकुली पोलीस स्टेशन येथे संपर्क करून सदर हकीकत कळविली. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्या जनावरांचे पाय आणि मानेला दोर बांधून त्यांना गाडीमध्ये कोंबून भरले होते. पोलिसांनी ही गाडी जनावरासह दस्तूरनगर येथील अमरावती येथील गोरक्षण येथे नेऊन या जनावरांची व गोवंशाची सुटका करण्यात आली. भातकुली पोलीस आरोपींचा शोध घेत आहे. भातकुली येथून सपना कोलटेके यांचा हा वृत्तांत.